नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन विधी आणि उद्यापनानंतर काय करावे हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन करताना या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. दत्त जयंतीला उद्यापनाचा शेवटचा दिवस असतो. त्या दिवशी संपूर्ण अध्याय आपल्याला वाचलेले असावेत आणि तुम्हाला जर नाही जमलं या दिवशी तर तुम्ही गुरुचरित्र पारायण हे तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात कधीही करू शकता. मात्र लक्षात ठेवा की शेवटचा दिवस हा नेहमी उपवासाचा असतो. उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी उद्यापन दुसऱ्या दिवशी करावे. उपवासामुळे आणि थकल्यामुळे उद्यापन हे नेहमी दुसऱ्या दिवशी करणे चांगले असते, म्हणजे आठव्या दिवशी. उद्यापनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. घरात आणि पूजास्थळी सुगंधी धूप लावावा आणि फुले व्हावीत. पूजा साहित्याची पूजा करावी. पूर्णाचा नैवेद्य तयार करावा आणि दत्त महाराजांना आवडणाऱ्या घेवड्याच्या शेंगाची भाजी ही नैवेद्यामध्ये आवर्जून करावी. मात्र कांदा आणि लसूण या नैवेद्यामध्ये अजिबात वापरू नये. तसेच तुम्ही साधे जेवणसुद्धा बनवू शकता. एकूण 5 नैवेद्य तयार करावे. महाराजांना आवडणाऱ्या घेवड्याच्या शेंगाची भाजी नैवेद्यामध्ये तुम्ही आवर्जून करावी. एकूण 5 नैवेद्य तयार करावे ते कोणासाठी? तर पहिला दत्त महाराजांसाठी, दुसरा स्वामी समर्थ महाराजांसाठी, तिसरा आपल्या कुलदेवतेसाठी, चौथा आपली गुरुचरित्राच्या पोथीसाठी आणि पाचवा आहे तो आपल्या गायीसाठी. पूजा आणि कुत्र्यांसाठीही तुम्ही नैवेद्य करू शकता किंवा बनवल्यातून जो आहे तो त्याच्यातूनही घालू शकता. पूजा पूर्ण झाल्यावर गायीचा नैवेद्य आपण गायीला खाऊ घालावा. उरलेला नैवेद्य घरातील सदस्यामध्ये वाटून घ्यावा आणि आरती करावी. शक्य असल्यास एका पाहुणे जोडप्याला किमान एका सव्वाशेर पिठाची भाकरी दान करा. दारावर आलेल्या भिक्षुकाला रिकाम्या हाती पाठवू नका. उद्यापनानंतर पूजा साहित्य जसं आहे तसे ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवर पुन्हा गंध, अक्षदा आणि फुले व्हायची आणि नंतरच पूजा हलवायची. पूजा साहित्याचं विसर्जन कसं करायचं आणि काय करायचं? तर प्रथम आपल्याला ग्रंथ 3दा उचलायचा, 3 वेळा दत्त महाराजांचा जय जय करायचा आणि 3 वेळा उचलून नंतर आपण बाजूला एका कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायचा. कलशातून तांब्यात घेतलेलं पाणी घरच्या बाजूला शिंपडा आणि राहिलेलं पाणी आपण झाडांना घाला. नारळ फोडून घरात प्रसाद बनवा. सुपारी, हळकुंड, बदाम, विड्याची पाने हे तुम्ही पाण्यामध्ये विसर्जन करू शकता. श्री स्वामी समर्थ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा दत्त महाराजांचा मंत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम मंत्र जपा. आता पाहूया स्वामी भक्तांना पडलेले काही प्रश्न. पारायण किती दिवसाचे करावे? तर तुम्ही पारायण गुरुचरित्र पारायण हे तुम्ही 3, 7 किंवा 11 दिवसाचे करू शकता. पण शक्यतो 7 दिवसाचं पारायण करणं अत्यंत सुलभ आहे आणि सोपं आहे.
दुसरा, श्री गुरुचरित्र पारायण कोणत्या वेळी करावे? तर पारायण करण्यासाठी सकाळची 4च्या नंतरची वेळ म्हणजे पहाटेची अतिशय चांगली आहे. परंतु काही कारणास्तव तुम्हाला सकाळी जमत नसेल तर तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये करू नका. ही वेळ दत्तगुरूंच्या भिक्षेची वेळ असते आणि मनात फक्त श्रद्धा आणि भाव हवा, बाकी कोणत्याही वेळी केलं तरी त्याचे फळ तुम्हाला मिळणारच. श्री गुरुचरित्र पारायणाच्या समाप्तीच्या दिवशी नैवेद्याला काय बनवावे? तर नैवेद्यासाठी तुम्ही कोणताही गोड पदार्थ बनवू शकता. पुरणपोळी बनवा किंवा इतर कोणताही पदार्थ तुम्ही बनवा. त्यासोबत घेवड्याची भाजी मात्र तुम्ही आवर्जून करावी. ही भाजी दत्तगुरूंना खूप आवडते आणि म्हणून तसेच प्रत्येक पदार्थामध्ये तुम्ही कांदा लसूण अजिबात वापरायचा नाही आणि तुमच्या इच्छेनुसार मात्र तुम्ही कोणताही गोड पदार्थ बनवू शकता. आता श्री गुरुचरित्र पारायण करताना झोप येणे, आळस येणे यावर काही उपाय आहे का? तर कोणतीही गोष्ट मनापासून केली तर कधीच आळस किंवा झोप येत नाही. परंतु जर झोप किंवा आळस येतच असेल तर तुम्ही पहिला उपाय म्हणजे रात्री व्यवस्थितपणे पूर्ण झोप घ्या. यामुळे तुम्हाला पारायणाच्या वेळी झोप येणार नाही. दुसरा म्हणजे सकाळच्या वेळेत पारायण करा. सकाळच्या शांत वेळेत आणि आपण झोपेतून उठून लगेच फ्रेश झाल्यामुळे झोप येणार नाही. आणि दुपारच्या वेळेस पारायण करताना झोप येऊ शकते, त्यामुळे दुपारच्या वेळी तुम्ही पारायण करणं टाळू शकता. आता गुरुचरित्र पारायण करताना सर्व नियम पाळणे आवश्यक आहे का? तर सर्व नियम पाळलेच पाहिजे असं काही नाही आहे किंवा असं बंधनही नाही, परंतु आपल्याला जर शास्त्रशुद्ध पद्धतीने पारायण करायचं असेल तर शक्य होईल तेवढं सर्व नियम पाळण्याचा प्रयत्न करावा. काही कारणास्तव एखादा नियम पाळता आला नाही तर चिंता करू नये. मनापासून देवाची क्षमा मागावी आणि श्रद्धेने पारायण करावं. पारायणाचे पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. स्वामी महाराज तुमच्या मनातील इच्छा जरूर पूर्ण करतील. जर मासिक पाळीनंतर किती दिवसांनी पारायण करायला केलं तर चालेल? तर मासिक पाळीनंतर 5व्या दिवशी किंवा 7व्या दिवशी तुम्ही पूजा करू शकता. हे आपल्या मासिक धर्मावर अवलंबून असते. जर पिरियड जास्त येत असेल तर किमान पूर्ण शुद्धी झाल्यानंतरच पारायण करावे आणि कमी येत असेल तर तुम्ही 5व्या दिवशी केस धुवून पारायण करू शकता. श्री गुरुचरित्र पारायण कोण करू शकते? तर गुरुचरित्र पारायण हे तुम्ही घरातील स्त्री आणि पुरुष तुम्ही दोघंही कोणीही करू शकता. आणि एक सांगायचं राहून गेलं की गुरुचरित्र पारायणच्या उद्यापना दिवशी 10:30च्या अगोदरच आरती करून नैवेद्य दाखवावा. ही गोष्ट तुम्ही आवर्जून पाळा. किमान 12 वाजच्या आत तरी उद्यापन करावे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.